श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टी हाती घ्यायच्या आहेत, सुरुवात करायची आहे, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, विशेष सावधगिरी बाळगायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेत आहोत. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची मिथुन रास आहे. स्थानाची स्थिती पाहता लग्नेश बुधदेव जे राहुयुक्त मंगळयुक्त कर्मात्न गोचर करतायत, दहाव्या घरातनं गोचर करतायत, हे गोचर तुमच्यासाठी विशेष म्हणता येईल. कामाची संधी उपलब्ध करून देणं, कामामध्ये कार्यान्वित करणं, सतत कामात ठेवणं असे योग येतील. याचबरोबर तुम्हाला लग्नस्थानावरनं आपण स्वतःचं व्यक्तिमत्व सुद्धा पाहतो. या महिन्यामध्ये राहुयुक्त बुधामुळे संभ्रमित अवस्था निर्माण होऊ शकते. महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुमची द्विधा मनस्थिती निर्माण करून देण्यासाठी राहुदेव विशेष प्रयत्न करतील, कृपा करतील. त्याचबरोबर मंगळदेवांच्या युतीत बुधदेव आहेत, त्यामुळे क्रोधावरचं नियंत्रण पण सुटू शकतं, असे काहीसे कुयोग आहेत. राशीपत्रिकेतील दुसरं घर ज्यावरनं आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, त्याचबरोबर गुंतवणुकीचे योग पाहतो, या स्थानावरती राहुदेव पंचमदृष्टीने पाहत आहेत, त्यामुळे गुंतवणुकीची संधी मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल, पण संभ्रमित अवस्था निर्माण होईल, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. त्यामुळे डिसिजन घेताना काहीसे निर्णय चुकतील की काय, किंवा घेऊ की नको, करू की नको अशी अवस्था होऊ शकते. विशेष तुम्हाला यासाठी मी उपाय व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. आणि याच गुंतवणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सावधगिरी बाळगायची आहे. तर ही काही अशी गोष्ट तुम्हाला महत्त्वपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते. याबरोबरच कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये उत्तम प्रकारचं मिळणार आहे. जरी राहुदेवांची दृष्टी आली तरी सुद्धा घरामध्ये एखाद्या विषयावरून आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, तो विषय वादाकडे जाऊ शकतो, परंतु तुमचं वर्चस्व घरामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण ठरणार आहे, राहणार आहे आणि त्यामुळे निर्णय कुठलेही घेताय तुम्ही जे स्वतः घेणार आहात त्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो. याबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर ज्याचे अधिपती रविदेव आहेत, रविदेव हे लाभस्थानातनं गोचर करतायत. अतिशय शुभ संकेत म्हणता येईल. चौदा मे पर्यंत तुम्हाला परिश्रम हे कमी आणि लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर रविदेव हे ज्यावेळेस तृतीय स्थानाचे अधिपती उच्च राशीतनं गोचर करतात, मेष राशीतनं गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणं, एखादं महत्त्वपूर्ण स्थान त्या स्थानापर्यंत तुम्हाला नेऊन पोहोचवणं असे शुभ संकेत आणतात. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की चौदा मे पर्यंतचा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. याबरोबरच या स्थानावरून आपण गव्हर्नमेंट खात्यामधील व्यक्ती जे आहेत, कार्य करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्हाला प्रसिद्धी प्राप्त करून देणं, तुमचा गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी रविदेवांची विशेष कृपा. या स्थानावर आपण मीडिया क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा शुभ संकेताचा काळ हाच तो म्हणता येईल. याबरोबरच तृतीय स्थानावरनं आपण छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो, पर्यटनाचे योग पाहतो, तर ते सुद्धा उत्तम प्रकारचे योग चौदा मे पर्यंत तुम्हाला आहेत. याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थानावरनं आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर मातृसौख्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम म्हणता येईल, कारण कारण बुधदेव हे दशमस्थानात आहेत, सप्तम दृष्टीने ते स्वतःच्या स्थानाला पाहतील, त्यामुळे नक्कीच तुम्हाला मातृसौख्य उत्तम प्रकारचं मिळवून देईल. गृहिणी वर्गाला सासूबाईंचं सुख उत्तम प्रकारचं प्राप्त होणार आहे, त्यांचे साथ सोबत लाभणार आहे, त्यांच्या समवेत एखाद्या आध्यात्मिक कार्यामध्ये सहभाग नोंदवता येणार आहे, असे शुभ संकेत आहेत. याबरोबरच चतुर्थ स्थानावरनं वाहन वास्तूचं सुख पाहतो या दृष्टीने विचार केला तर वाहन वास्तू खरेदी करताना द्विधा मनस्थिती नक्कीच निर्माण होईल, परंतु वास्तू उत्तम प्रकारची घेण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहे. प्रयत्न सुरू ठेवा, यश येऊ शकतं. याबरोबरच ज्यांची वास्तू आहे, कारण वाहन वास्तू आपण रोज घेत नाहीत, रोज घेण्याची गोष्ट ही नाही, त्यामुळे वास्तूचं सौख्य तुम्हाला उत्तम प्रकारचं मिळेल. घरामध्ये एखाद्या रिनोव्हेशनचं काम काढावं असे सुद्धा योग आहेत, त्यामुळे याबाबत विचारणा, घरातील व्यक्तींचं मत घेण्याचे योग आहेत. वास्तूमध्ये नवीन एखादी वस्तू ऍड करण्याचे सुद्धा योग या महिन्यामध्ये आहेत. पंचमस्थानाचे अधिपती शुक्रदेव जे हर्षलयुक्त मेष राशीतनं शत्रू राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे प्रेमसंबंधामध्ये किरकोळ प्रमाणात वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. अचानक ज्या दोघांमध्ये खूप उत्तम सुरू आहे, नातं व्यवस्थित सुरू आहे, परंतु अचानकच वाद झालेत किंवा अचानक एखाद्या विषयावरती चर्चा जास्त झाली आणि तो वादापर्यंत विषय गेला, अशा प्रकारचे कुयोग येऊ शकतात. पण हा योग अगदी अल्प प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाही, कारण शुक्रदेव सप्तम दृष्टीने स्वतःच्या घराला पाहतायत, पंचम स्थानाला पाहतायत, त्यामुळे हा मोठ्या प्रमाणातील कुयोग नक्कीच येणार नाही. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर कलात्मक कोर्सेस करू शकता. या महिन्यामध्ये उत्तम प्रकारचं यश संपादन होऊ शकतं. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम स्थिती आहे. नवीन काहीतरी शिकायचे जिज्ञासा निर्माण होऊ शकते, त्यासाठी प्रयत्न तुमच्याकडनं होऊ शकतात, असे शुभ संकेत आहेत. त्याबरोबर शुक्रदेव ज्यावेळेस सप्तम दृष्टीने पंचम स्थानाला पाहतात, अर्थात तुमचे ते पंचमेश आहेत, मोठ्या प्रमाणातील यश, कीर्ती, प्रसिद्धी सुद्धा प्राप्त करून देतात, असे शुभ संकेत आणतात. नक्कीच तुम्ही या महिन्यामध्ये शिक्षणाचा लाभ घ्या, शिक्षणाचा आनंद घ्या, उत्तम प्रकारचं शिक्षण तुमच्याकडनं होऊ शकेल. याबरोबरच संतती सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळू शकेल. तुमच्या कन्या संततीकडनं विशेष तुम्हाला आनंददायी वार्ता प्राप्त होऊ शकते, असे शुभ संकेत आहेत. याबरोबरच राशीपत्रिकेतील सहाव्या घराकडे वळूयात. सहावं घर म्हणजे शत्रू त्रास, मानसिक त्रास किंवा आजारपणाच्या तक्रारी या स्थानावरून पाहिल्या जातात. या स्थानाचे अधिपती मंगळदेव जे मीन राशीतनं कर्मातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल तर तो व्यवसाय वृद्धिंगत कसा होईल यासाठीचे नवनवीन आयडिया, कल्पना येऊ शकतात. त्या संदर्भातील तुम्ही प्रयत्न करू शकाल आणि व्यवसाय वृद्धिंगत करून घेऊ शकाल असे शुभ संकेत आहेत. परंतु या स्थानावर आपण शत्रुपीडा पण पाहतो. राहू देवांच्या युतीत मंगळदेव आहेत, त्यामुळे तुमचे हितचिंतकच तुमचे हितशत्रू म्हणून उभे राहतील आणि अल्प प्रमाणात मानसिक ताणतणाव निर्माण करून देऊ शकतात. विशेष काळजी घ्या. नातं निर्माण करून घेण्यासाठी खूप वेळ लागतो, पण तेच नातं दुभंगण्यासाठी किंवा तुटण्यासाठी एक गोष्ट पुरेशी असते. एखादा मुद्दा सुद्धा खूप काही करून जातो, अशा पद्धतीने होऊ शकेल. त्यामुळे वाणीवरती नियंत्रण ठेवा. राहूयुक्त मंगळ आहे, त्यामुळे रागाच्या भरात एखादा अपशब्द जाऊ शकतो आणि तो तुमच्या व्यवसायाला किंवा तुमच्या नात्याला दुरावा निर्माण करून देण्याचं कार्य करू शकतो. त्यामुळे हितशत्रूंच्या दृष्टीने तुम्हाला काही उपासना मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मी व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे, ती तुम्ही नक्कीच करा. याबरोबरच या स्थानावर आपण आरोग्य सुद्धा पाहतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणात पोटाचे विकार, पाय पावल्यांना जळजळ होणं अशा काही तक्रारी होऊ शकतात. उष्णतेचा त्रास सुद्धा तुम्हाला जाणवू शकतो. तर नक्कीच त्या संदर्भात सुद्धा आपण आपल्या जोडीदाराचं सौख्य पाहतो. या स्थानाचे अधिपती गुरुदेव जे राशीपत्रिकेतील व्यय स्थानामध्ये गोचर करतायत, अर्थात भावभावेश नियमाप्रमाणे स्वतःच्या स्थानापासून सहाव्या घरातनं गोचर करण्यास सुरुवात करत आहे. मग हे गोचर तुमच्यासाठी कसं राहणार आहे? तर नक्कीच हे गोचर तुम्हाला किरकोळ प्रमाणामध्ये नात्यामध्ये दुरावा निर्माण करून देणारी परिस्थिती उत्पन्न करून देणार आहे. म्हणूनच काळजी घ्यायची आहे. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. त्यांच्या आरोग्यासाठी खर्च या महिन्यात निघू शकतो. वस्तू खरेदीसाठी किंवा एखादा त्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वपूर्ण कार्य संपन्न होणार आहे, त्यासाठी इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा खर्च होऊ शकतो. अर्थात हा सकारात्मक पण खर्च असू शकतो. अशा पद्धतीने गुरुदेव हे राशीपत्रिकेतील भावभावेश नियमाप्रमाणे षष्ठात गेल्यामुळे तुम्हाला फळ प्राप्त करून देऊ शकतात. याबरोबर भागीदारीच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला भागीदारी व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करावी लागणं किंवा तुमच्याकडनं तुमच्या पार्टनरपेक्षा जास्त प्रमाणात तुमची इन्व्हेस्टमेंट त्या व्यवसायासाठी टाकावी लागणं असे काहीसे योग येऊ शकतात. राशीपत्रिकेतील पुढील स्थान, राशीपत्रिकेतील पुढचं घर अर्थात नववं घर जे त्रिकोण भाव शुभभाव म्हणून ओळखलं जातं, या भावाचे स्वामी अधिपती शनी महाराज जे स्वतःच्याच मूलत्रिकोण राशीतनं कुंभ राशीतनं गोचर करतायत, अर्थात तुमच्यासाठी सुवर्ण काळ आहे. नोकरीची संधी प्राप्त करून देणं, व्यवसाय वृद्धिंगत करून देणं, कामामध्ये कार्यक्षम ठेवणं असे शुभ संकेत शनी महाराजांच्या कृपेने तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होत आहेत.
नक्कीच तुम्ही या संधीचा लाभ घ्या. सिव्हिल क्षेत्रामध्ये नोकरी करण्यासाठी सुरुवात तुम्हाला करायची आहे, नवीन नोकरीची संधी तुम्हाला हवी आहे, संधी मिळवून देण्यासाठी शनी महाराज कृपा करतील. लोखंडा संदर्भातील व्यवसाय तुमचे असतील त्यामध्ये सुद्धा उत्पन्नामध्ये वाढ निर्माण करून देतील, अर्थात ते सुद्धा शुभ संकेत आहेत. याबरोबरच व्यावसायिक वर्गाला ज्यांचे कागद कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, हॉटेल व्यवसाय ज्यांचे आहेत, द्रव पदार्थ संदर्भातील व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी तर गुरुदेवांची कृपा म्हणता येईल. व्यवसायासाठी मोठी गुंतवणूक तुम्हाला नक्कीच करायला लावतील, कारण दशमेश तुमचे गुरु महाराज आहेत, ते व्ययातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला त्या व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करायला लावतील, गुंतवणूक करायला लावतील, परंतु त्यातनं मोठा लाभ सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला हा महिना मोठ्या खर्चाचा, ते खर्च करताना थोडीशी सावधगिरी बाळगणारा, कारण राहुदेव कर्मात आहेत म्हणून, आणि त्याचबरोबर त्याच्यातनं मोठा उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणारा असा आहे. याबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. लाभेश मंगळदेव जे कर्मातनं गोचर करतात, म्हणजेच तुमच्या उद्योग व्यवसायातनं, नोकरीतनं आर्थिक लाभ प्राप्त करून घेणं आणि तुम्हाला आर्थिक प्रगतीचा काळ किंवा आर्थिक प्रगतीकडे घेऊन जाणारा सुंदरसा काळ याच मंगळदेवांच्या कृपेने होणार आहे. राहुयुक्त मंगळ असू देत, परंतु याच्यासाठी उपासना केली तर नक्कीच तुमचा भाग्योदय होऊ शकतो, तुम्हाला आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. याबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील बारावं घर, ज्यावरून आपण खर्च पाहतो, आपण खर्च संदर्भात आत्ताच चर्चा केली, तर हे खर्च होऊ नयेत याचे उपाय कोणते करायचे ते पाहूयात. गुरुदेव तुम्हाला बारावे होत आहेत. एक मे पासून तुम्हाला बारावा गुरु सुरू होत आहे. बाराव्या गुरुमध्ये विनाकारण एखादा मोठा खर्च निघणं, एखाद्या विषयावरनं संघर्ष होणं, नात्यामध्ये दुरावा निर्माण होणं असे अशुभ संकेत प्राप्त होत असतात. म्हणूनच बारावा गुरु सुरू झाला की दत्त महाराजांची उपासना जास्तीत जास्त करायची, गुरुदेवांची उपासना जास्तीत जास्त करायची. रीम गुरुवे नमः जप करू शकता, रीम द्राम दत्तात्रयाय नमः जप करू शकता. संपूर्ण वर्षभरासाठी हा उपाय तुम्हाला करायचाच आहे, परंतु प्रामुख्याने हा मे महिना तुम्हाला अधिक उपासनेसाठी म्हणता येईल. त्यामुळे ही उपासना तुम्हाला दररोज एकशे आठ वेळा करायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा नामस्मरणातील जप तुम्ही जरी केला तरी सुद्धा चालू शकतो. आणि दर गुरुवारी मात्र दत्त मंदिरात जाऊन दर्शन करणं हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे तुमच्यासाठी भाग्योदय घडवून आणण्यासाठी. ही एवढी एक उपासना करायची आहे. तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्राप्त व्हावं, शत्रू त्रास, शत्रू पीडा होऊ नये याच्यासाठी या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना, बाराव्या गुरुमध्ये विवाह कार्य हे थोडंसं खर्चिक होतं, थोडं मानसिक ताणतणाव निर्माण करून देणारं किंवा विवाह कार्य संपन्न होईपर्यंत थोडीशी काळजी चिंता वाढवणारं असं राहू शकतं.
अर्थात विवाह योग जेव्हा पाहिला जातो त्यावेळेस तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे विवाह योग सुरू आहे का, तो कशाप्रमाणे आहे हे पाहणं खूप गरजेचं असतं. त्यावरून आपण अधिक माहिती जाणून घेऊ शकतो की विवाहाचं स्थळ कुठल्या दिशेचं येईल, अंतर किती असेल, मुलगा किंवा मुलगी म्हणजे वधू किंवा वर कुठल्या क्षेत्रामध्ये कार्यान्वित असेल, ही सगळी माहिती आपण आपल्या जन्मकुंडलीप्रमाणे पाहू शकतो. पण राशी कुंडलीप्रमाणे तुम्हाला गुरु कितवा आहे एवढी माहिती नक्कीच मी या माध्यमातून देऊ शकते. तर त्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला बारावा गुरु सुरू आहे. त्यामुळे विवाह कार्यातील अडचणी कमी होण्यासाठी सुद्धा विशेष उपाय म्हणजे दत्त उपासना करणं संपूर्ण वर्षभरासाठी उत्तम म्हणता येईल. विवाह कार्य संपन्न होईपर्यंत तरी नक्कीच तुम्हाला ही दत्त उपासना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.